हॅलो, आज मी तुम्हाला एक Super Effective, Budget-Friendly आणि केमिकल फ्री डिशवॉशर लिक्विड कसे तयार करायचे ते सांगणार आहे. बाजारात मिळणाऱ्या डिशवॉशर्समध्ये हार्श केमिकल असतात, जे हातांना नुकसान पोहोचवू शकतात आणि पर्यावरणासाठीही हानिकारक असतात. पण चिंता करू नका, आज आपण D I Y natural dishwasher liquid बनवणार आहोत, जे सेफ, पॉवरफुल आणि इको फ्रेंडली देखील आहे. आपल्या लिक्विडमध्ये जो मेन इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे रिठा. रिठा हा तुम्हाला लोकल शॉपमध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल, तिकडून तुम्ही परचेस करू शकता. इकडे मी दहा ते पंधरा रिठे घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक वाटी लिंबू आणि संत्र्याच्या साली मी फ्रीझर करून ठेवल्या होत्या, त्या इथे यूज करणार आहे. आता मी हे सगळं रात्रभर पाण्यात भिजवून ठेवणार आहे. यामुळे रिठ्यामधील नैसर्गिक साबण म्हणजेच सॅपोनिन बाहेर येतं आणि सालीमधील सायट्रिक ॲसिड पाण्यात मिक्स होतं, जे पॉवरफुल नॅचरल क्लीनर तयार करतं. तर आपल्याला हे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. यामध्ये आपण लिंबू, संत्री आणि रिठाचा वापर केला आहे. तर या सर्व गोष्टींमध्ये क्लिनिंग प्रॉपर्टीज आहेत, ज्या भांड्यावरील चिकटपणा आणि डाग तसेच दुर्गंधी दूर करतात. मी हे रात्रभर चार ग्लास पाण्यात भिजवून ठेवलं होतं, जेणेकरून यातील सर्व घटक जे आहेत ते पाण्यात मिसळून आपल्याला एक इफेक्टिव्ह क्लीनर मिळेल. जर का तुम्ही अधिक कॉन्सन्ट्रेटेड आणि इफेक्टिव्ह लिक्विड तुम्हाला हवं असेल तर दोन ग्लास पाणी वापरू शकता. यामुळे मिश्रण अधिक दाट होईल आणि थोड्या प्रमाणात वापरूनही उत्तम परिणाम तुम्हाला मिळेल. आता याला आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. रात्रभर भिजवल्यानंतर या मिश्रणाचा रंग हलका चेंज झाला आहे. याचा अर्थ रिठ्यामधील नैसर्गिक साबण आणि लिंबाच्या संत्र्याच्या सालीमधील रस आता पाण्यात उतरले आहेत. हे मिश्रण तयार होऊ लागलं आहे, जे भांड्यावरील तेलकटपणा, चिकटपणा आणि वाईट वास काढण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरेल. आता पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे बॉइलिंग प्रोसेस. याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून या मिश्रणातील सर्व नैसर्गिक घटक पूर्णतः ॲक्टिवेट होतील आणि आपला super effective chemical free eco friendly dishwasher liquid तयार होईल. चला तर मग आता हे मिश्रण उकळायला ठेवूया आणि पाहूया हे कसं बनतं.
आता हे मिश्रण मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटे उकळून उकळून घेऊया. यामुळे रिठ्यामधील नैसर्गिक साबण जे आहे ते यामध्ये उतरेल. बघा, मिश्रण छान उकळायला लागलं आहे आणि त्याला फेस येतोय अगदी नैसर्गिक साबणासारखा. याचा अर्थ रिठ्यामधील जे सेपोनिन असतं ते पूर्णपणे यामध्ये मिक्स होत आहे आणि आपल्या डिशवॉश लिक्विडला क्लिनिंग पॉवर मिळते. यामुळे भांड्यावरील तेलकटपणा, चिकटपणा निघून जाते. लिंबाचा आणि संत्र्याच्या सालीमध्ये नैसर्गिक ॲसिड याला अजून इफेक्टिव्ह बनवत आहे. यामुळे भांडी स्वच्छ आणि चमकदार होतील. उकळताना हे मिश्रण अधूनमधून हलवत राहा, जेणेकरून सर्व घटक व्यवस्थित मिसळतील आणि आपला chemical free eco friendly dishwash liquid तयार होईल. थोड्या वेळाने आपण हे गाळून पुढच्या प्रक्रियेकडे जाऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपल्या लिक्विडला फेस किती जास्त आलेला आहे. याचा अर्थ रिठ्यातील सेपोनिन यामध्ये मिक्स झाला आहे. याला मंद आचेवर आपण पंधरा ते वीस मिनिट उकळून घेतला आहे. आता याला पूर्णपणे आपण थंड करायला ठेवायचं आहे. हे पूर्ण थंड झाल्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता आपलं लिक्विडचा कलर किती चेंज झालेला आहे आणि यामध्ये फेस देखील बऱ्यापैकी उतरला आहे. फक्त एवढंच की बाजारातून जे आणलेले केमिकलयुक्त प्रोडक्ट असतात त्याला फेस खूप जास्त असतो, कारण केमिकल वापरलेलं असतं आणि ऑफकोर्स आपण हे घरात बनवले आहे, त्यामुळे याचा फेस तितका जास्त नाही येणार, बऱ्यापैकी येईल. आता याचे जे रिठ्याच्या बिया आहेत ते आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इकडे बघू शकता तुम्ही.
हे सर्व पल्प आपल्याला आता काढून घ्यायचं आहे आणि याला गाळून एका बाटलीमध्ये स्टोअर करायचं आहे.
मी अजून एक बॅच तयार केली होती थोड्या वेगळ्या प्रमाणात. यावेळी मी जास्त रिठे आणि कमी पाणी वापरलं, त्यामुळे मिश्रण अजून गडद आणि जास्त कॉन्सन्ट्रेटेड झालं आहे. हे वापरताना तुम्ही थोडंसं पाणी ॲड करा आणि त्यामध्ये दोन तीन दोन ते तीन चमचे ग्लिसरीन ॲड करून आणि थोडंसं विनेगर ॲड करून याला तुम्ही यूज करू शकता, कारण यामध्ये खूप जास्त रिठे वापरले आहेत त्यामुळे हाताला ड्रायनेस येऊ शकतो. तर आपली जी फर्स्ट बॅच आहे ती तुम्ही बघू शकता किती छान फेस आलेला आहे. शेवटी यामध्ये मी वापरला आहे विनेगर. तुम्हाला हे स्किप करायचं असेल तर तुम्ही करू शकता, फक्त ते लिक्विड देखील खूप इफेक्टिव्ह आहे. तर यामध्ये तीन ते चार चमचे मी विनेगर ॲड केलं आहे, ज्यामुळे भांडी अधिक स्वच्छ आणि चमकदार होतात. हे लिक्विड आता वापरण्यासाठी रेडी आहे. तर इथे आपला जो भांडे घासायचा स्पॉन्ज आहे असतो तो यामध्ये डिप करून आपल्याला एक भांडं मी तुम्हाला इथे क्लीन करून दाखवत आहे.
कितीही तेलकट भांडं असू दे, तुपकट भांडं असू दे, ते या लिक्विडने क्लीन होतं. मी भरपूर वेळेला हे लिक्विड घरी बनवलं आहे, त्याचमुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब. जर तुम्ही हा डिशवॉश लिक्विड घरी करून बघितला तर मला नक्की सांगा तुमचा अनुभव कसा होता, तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला. तर तुम्ही बघू शकता भांडं किती क्लीन आणि स्वच्छ दिसत आहे. तर लास्टला आपल्याला याला बॉटल्समध्ये भरून ठेवायचं आहे. दोन ते तीन आठवडे सहज याला स्टोअर करू शकता तुम्ही. अधिक काळ टिकवण्यास टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा आणि यामध्ये थोडासा व्हिनेगर ॲड करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.